आज अ, जिल्हाधिकारी मॅडम यांना लातूर शहर महानगरपालिका अंतर्गत कचरा व्यवस्थापनात काम करणारे बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांच्या विविध मागण्याचं निवेदन माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये हे कामगार अनेक वर्षापासून काम करतात. या कामगारांना किमान वेतन अधिनियमाअंतर्गत किमान वेतन मिळत नाही. किमान वेतनासोबत बाकीचे जे सात आठ कायदे लागू आहेत, ज्याच्यामध्ये पी एफ, बोनस, ग्रॅच्युइटी, उपदान <clears throat> हे कायदे या कामगारांना मिळत नाहीत. या कायद्याअंतर्गत जो काही लाभ आहे, जो तरतुदी आहेत, त्याची अंमलबजावणी केली जात नाही. या कामगारांना सुरक्षेची साधनं मिळालेली नाहीत. या सर्व <clears throat> कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हाधिकारी मॅडम यांना विनंती केली की महानगरपालिका प्रशासन, कंत्राटदार आणि कामगार विभागाचे अधिकारी हे संयुक्त मिटिंग आपल्या उपस्थित लावण्याचं निवेदन आम्ही महान महानगरपालिकेच्या कामगाराच्या वतीनं जिल्हाधिकारी मॅडम यांना दिलेलं आहे.
यानंतरचा काय पवित्रा असणार आहे मागण्या जर मान्य नाही झाल्या?
तर यानंतरच मॅडमनी जर मिटिंग घेतली, पॉझिटिव्ह निर्णय झाला तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आम्ही त्याच्यानंतर मिटिंग घेऊन पुढचं आंदोलनाची दिशा ठरवू.
मागील अनेक वर्षापासून महानगरपालिकेच्या अंतर्गत घनकचरा व्यवस्थापनामध्ये मध्ये काम करणाऱ्या घंटागाडी कामगारांच्या अनेक समस्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांना सुरक्षेचे साधने नाही आहेत, त्यांच्या पगाराचा विषय आहे, त्याच्यामध्ये किमान वेतनच्या नियमानुसार त्यांना आजपर्यंत तरी कधीच पेमेंट मिळालेलं नाही. आर्थिक बाजूनं त्यांची कुचंबना केली जात आहे आणि त्यातल्या त्यात त्यांना साप्ताहिक सुट्टी नाही आहे. असे अनेक प्रश्न या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून उपस्थित केलेले असल्यास अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेच्या माध्यमातून आम्ही या कामगारांसाठी एक लढा उभा करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सर्व शहर कमिटीतील सर्व आमचे शहराध्यक्ष विशाल काळे यांच्या नेतृत्वाखालील सर्व शहर कमिटीतील आमचे सर्व मित्र बांधव, कामगार बंधू भगिनी, शहरातील संपूर्ण हे सगळे टीममधले आमचे सरसेनापती माननीय राजकुमार होळीकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली हा लढा आम्ही लढणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या हक्काधिकारासाठी हा लढा मोठ्या ताकदीने, हिमतीने आम्ही पुढे घेऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार.